दिल्या, ज्या ज्या प्रभागामध्ये, ज्या ज्या वार्डामध्ये पदाधिकारी राहतात, लाडक्या बहिणी आणि आमचे महिला आघाडीचे जे पदाधिकारी आहेत त्यांना सूचना दिल्या की आपल्या प्रभागामधून जास्तीत जास्त लाडक्या बहिणी आपल्याला सर्वांना सूचना द्या आणि या सभेसाठी आपण हजर राहा. आणि साहेबांचा आभार दौरा जे आहे त्या आभार दौऱ्यामध्ये आपण त्यांचं स्वागत करण्यासाठी आपण ह्या नांदेड नगरीमध्ये स्वागत करण्यासाठी हजर राहण्यासाठी आम्ही विनंती केली आहे.
नांदेडच्या जनतेला काय आवाहन करतात?
नांदेडच्या जनतेला शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं जे यश आलं त्या यशमध्ये महायुतीची सरकार स्थापन झालं पुन्हा, त्यासाठी की आपण सर्वांनी एवढं मदत केली ह्या महायुतीला, सर्व जनतेने, मतदारांनी, त्या सर्व मतदारांनी आणि शिवसैनिकांनी, सर्व शिवसेना प्रेमी ह्या सगळ्या जनतेने हजर राहावं एवढी विनंती करतोय आम्ही.